केला मनी तुझा धावा, केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, मग गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. ऐकुनी जगी तुझी कीर्ती, मंदिरी दिशे दिव्य मूर्ती. ऐकुनी जगी तुझी कीर्ती, मंदिरी दिशे दिव्य मूर्ती. प्रेम जडले तुझ्यावरती. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. जगी अवतरले गजानन आवल्या संत, जगी अवतरले भगवंत, गवसला नाही कुणा गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. मंदिरी दुखे मंदिरी दिशे दिव्य, मंदिरी दुःखी नसे कोणी, सुखी राहते सर्व प्राणी. मंदिरी दुःखी नसे कोणी, सुखी राहते सर्व प्राणी. सद्गुरु धन्य तुझी वाणी, म्हणून आलो तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञानबोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा. गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा, गजानन बाबा मार्ग मला दावा, मार्ग मला दावा.